बार्शी तालुक्यातील सर्वच महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी आहे आणि अनेक गावांमधील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या पार्श्वभूमीवर बार्शी तालुक्यामधील वैराग, दहिटणे, मुंगशी, तडवळे महसूल मंडळातील गावांचा दौरा खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केला आहे. बार्शीचे आमदार दिलीप सोपल यांच्या समवेत करण्यात आला आहे. यामध्ये वैराग मंडळामधील दहिटणे, तालुका बार्शी येथे अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकांची पाहणी करण्यात आली आहे. यावेळी बार्शी विभागाचे उपविभागीय अधिकारी पडदुणे, तहसीलदार, जिल्हा कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी तसेच महसूल मंडळातील अधिकारी यांच्या समवेत ही पाहणी करण्यात आली. या पाहणी दरम्यान शेतकऱ्यांनी अतिवृष्टीमुळं उभ्या पिकांचं झालेलं नुकसान, पशुपालनावरील परिणाम याबाबत दोन्ही जनप्रतिनिधींची सविस्तर माहिती घेतली. आम्ही पेरलेला कांदा, सोयाबीन, बाजरी, तूर, उडीद, मूग ही पिकं पाण्याखाली गेल्यानं पूर्णपणे नष्ट झालेत. उर्वरित पिकांमध्ये रोगराई पसरत असून उत्पादनावर गंभीर परिणाम होत आहे, असं शेतकऱ्यांनी सांगितलंय. यावेळी खासदार निंबाळकर, आमदार सोपल यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन पाहणी केली आणि शेतकऱ्यांच्या व्यथाही ऐकलेत. यावेळी प्रशासनातील अधिकाऱ्यांनी त्यांनी स्पष्ट सूचना दिल्यात की नुकसानग्रस्त क्षेत्राचे पंचनामे करून घ्यावे, शेतकऱ्यांना योग्य अशी नुकसान भरपाई मिळावी यासाठी त्वरित कारवाई करावी, शासनानं ठरवलेल्या मदत निकष हे शिथिल करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशा सूचना खासदार निंबाळकर व आमदार सोपल साहेब यांनी अधिकाऱ्यांना दिले. शेतकऱ्यांना तात्काळ मदत करण्याबाबत प्रशासनानं आपल्या स्तरावर लवकर हालचाली सुरू करून शेतकऱ्यांना मदत करावी, अशा सूचना प्रशासनास देण्यात आल्या आहेत. अतिवृष्टीनं बेहाल झालेल्या शेतकऱ्यांना प्रशासनानं सहाय्य करावं व सुतोवाच केले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते.